कसा आहे? दरवर्षी तुम्ही चना करत असाल?
नाही, यंदाच करले केला पहिलीच वेळा आहे.
तुमची पहिलीच वेळ आहे का? म्हणजे दोन्ही शेतकरी असे आहे, मालक आणि भागीदार दोघेही असे आहे की ज्यांना अजूनपर्यंत चण्याचा अनुभव नाही का? असंच म्हणू लागणार.
अनुभव नाही.
नमस्कार मंडळी, आज आपण अशा शेतामध्ये आहोत ज्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत कधी चना लावलेला नाही आहे. पहिलं वर्ष आहे त्यांचं. त्याचं कारण काय की त्यांच्या शेतात विहीर नव्हती किंवा बोरवेल नव्हता. याच वर्षी पहिल्यांदा ओलीत करत आहेत ते. तरीही तुम्ही चना पाहू शकता काय कंडिशन आहे चण्याची. पहिले आपण त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊया. काका राम राम. तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
रामेश्वर भाऊराव पानचोरे, राहणार अंतरगाव, पोस्ट खोपडी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
तालुका, गाव, जिल्हा यवतमाळ. तर हे तुमचं चना करण्याचं पहिलं वर्ष आहे, बरोबर आहे?
पहिलं वर्ष आहे.
याच्या आधी कधीच चना बरं ओलीत नव्हता.
नाही, लावलाच नाही. ओलीत नव्हतं त्याच्यामुळे लावला नाही.
बरं, आता हे किती एकर चना तुम्ही लावला आहे?
2 एकर लावला. 2 एकर चना लावला.
2 एकर चना आहे नाही का? 2 एकरमध्ये किती किलो बियाणं पडलं आपलं?
2 एकरमध्ये 70 किलो पडलं बिया.
70 किलो पडलं. बरं, कोणकोणती व्हेरायटी आहे याच्यात?
याच्यातनी सम्राट आहे 20 किलो आणि 50 किलो ते दिग्विजय आहे.
अच्छा, दिग्विजय. किती तारखेला आपण याची लागवड केली आहे?
10 नोव्हेंबरला लावलेला आहे.
10 नोव्हेंबर आणि आजची आहे 20 डिसेंबर, म्हणजे 40 दिवस जवळपास झालेले आहे.
20 डिसेंबर. हो, 40 दिवस.
याला खत कोणतं कोणतं दिलं आहे आणि किती दिलं आहे?
10-26-26 दिलं एकरी 1.5 बॅग.
एकरी 1.5 बॅग 10-26-26, म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे दिलं.
हो हो हो, Agripower भूमीची बकेट 10.
आणि Agripower भूमी 10 किलो, भूमीची बकेट 10 किलो. तर त्यानंतर याला फवारण्या किती झाल्या?
फवारण्या 2 झाल्या.
पहिली फवारणी कशात झाली?
पहिली फवारणी टॉनिक दिलं सफलचं, Agripower सफल, बुरशीनाशक आणि कीटकनाशक.
Agripower सफल सोबत बुरशीनाशक, बुरशीनाशक आणि इमामेक्टिन नावाचं अळीनाशक आपण दिलं होतं.
हो.
त्यानंतर दुसरी फवारणी कधी झाली आणि कशाची झाली?
दुसरी फवारणी 15 दिवस झाले.
15 दिवस झाले समजा.
हो.
हां, तुफान, Agripower तुफान,
फास्ट तुफानची झाली, Agripower तुफान आणि अळीनाशक आणि ते बुरशीनाशक होतं, टिल्ट नावाचं बुरशीनाशक.
अळीनाशक टिल्ट नावाचं. तर अशा प्रकारची दुसरी फवारणी, फक्त 2च फवारण्या इथं झालेल्या आहे. तुम्ही पाहू शकता साधारण 5 ते 10% चना हे फुलावर सुटलेला आहे. अजून या चण्याला साधारण 50 दिवस बाकी आहे परिपक्व होण्यासाठी.
हो.
हे जे तुम्ही मागं भाऊ पाहता हे यांचे भागीदार आहेत, म्हणजे बटईदार आहेत. दादा तुमचं नाव सांगा.
रामेश्वर देवीदास खापरे, सिंधी, दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
राहणार तालुका, जिल्हा यवतमाळ. म्हणजे जवळपासच यांचे गावं लागूनच असल्यामुळं ते त्यांचे बटईदार आहेत. आणि दादा तुम्हाला काय वाटते चना कसा आहे? दरवर्षी तुम्ही चना करत असाल?
नाही, यंदाच करले केला पहिलीच वेळा आहे.
तुमची पहिलीच वेळ आहे का? म्हणजे दोन्ही शेतकरी असे आहे, मालक आणि भागीदार दोघेही असे आहे की ज्यांना अजूनपर्यंत चण्याचा अनुभव नाही का? असंच म्हणू लागणार.
अनुभव नाही.
तरी तुम्ही पाहू शकता पाठीमागे 40 दिवसाचा हा फक्त प्लॉट आहे. हे 60 दिवसाचं झाल्यानंतर याच्यापेक्षा गजब दिसते, आलं नाही का?
हो.
आणि याच्यात आणखी फुलं वाढवण्यासाठी आपण काय करायचं? तर मंडळी ही जी व्हेरायटी तुम्ही पाठीमागं पाहता ही दिग्विजय नावाची व्हेरायटी आहे. आणि सुरुवातीला जे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिली ती पॅसिफिका.
तर सध्या मध्यंतरीचा हा आपली व्हिजिट आहे. परत या प्लॉटवर आपण व्हिजिट देणार आहोत उत्पन्न निघाल्यानंतर. म्हणजे खरंच Agripowerचे प्रोडक्ट वापरून किंवा Agripowerच्या सल्ल्यानं काकांना कितीचा ॲव्हरेज बसतो हे तुम्हाला आपण इथं दाखवणार आहोत. तर काका, तुम्हाला सध्या म्हणजे जेवढे दिवस आता झाले, 40 दिवस झाले आपल्या पिकाला, सध्या तुमचं समाधान आहे का?
हो, चालेल. समाधान आहे आमचं, आनंद आहे आम्हाला.
आनंद आहे.
हो.
बरं, आजूबाजूला शेजारी ज्यावेळेस पाहते तर काय म्हणते?
शेजारी तर माणूस राहिले एक नंबर.
एक नंबर जमला म्हणते यावेळेस चना, बरोबर आहे.
हो, एक नंबर जमला. हो.
आजूबाजूला कोणाचा आहे का असा
नाही, असा नाही आहे.
असा नाही आहे.
आहे पण असा नाही आहे.
प्लॉट? आहेत पण असे प्लॉट नाही, याच्यापेक्षा आधीचे 8-8 दिवसा आधीचे,
प्लॉट आहे असे प्लॉट नाही आहे. आठ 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 दिवस आधी आहे.
हो, आपल्यापेक्षा 8 दिवसाच्या आधी.
बरोबर आहे. परंतु असे आहे का?
नाही, असे नाही.
8 दिवस आधीचे प्लॉट आहे म्हणते, परंतु असे नाही बनले. म्हणजे जसं आपला बनला, म्हणजे जसं ग्रोथ फुटवे वगैरे आहे, ठीक आहे, ह्या बाबी तिथं पाहायला मिळत नाही.
हो हो.
तर इथं सर्व जे म्हणजे आपल्या देखरेखीखाली, Agripowerच्या देखरेखीखाली हा प्लॉट सध्या सुरू आहे. परत इथं उत्पादन होते किंवा नाही होत किंवा काय अडचणी येतात काकांना ते सुद्धा आपण पुढे जाणून घेऊया. आणि शेवटच्या टप्प्यात उत्पादन किती निघते मळणीच्या दिवशी, जिथं इथं मळणी होईल त्या दिवशी सुद्धा आपण इथं अशा प्रकारचा एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहावा लागेल. म्हणून मंडळी लक्षात ठेवा, असेल वाटतं सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद, धन्यवाद.